मी झोन चेअरपर्सन डिस्ट्रिक्ट थ्री ट्वेंटी थ्री वन ए टू एम जे एफ लायन्स संगीता कास्लिवान आज गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चेंबूर येथील तुलसी टेक्निकल इन्स्टिट्यूट लायन्स क्लब ऑफ क्राऊन आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या सभागृहात से नो टू ड्रग्ज यस टू लाईफ या विषयावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कार्यक्रमाचे समन्वयक श्री मिलिंद पाटील यांनी प्रमुख विषयावर मार्गदर्शन केले या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट लायन मनीष लाडगे लायन सीमा लाडगे आणि सेकंड वाईज डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेंद्र शहा पण उपस्थित होते चेंबूर क्राऊन प्रेसिडेंट गौरी आणि टीम यांनी या प्रोजेक्टला खूप खूप प्रति, प्रतिसाद दिला या उपक्रमाद्वारे नशामुक्तीचे महत्व आणि आरोग्यपूर्ण जीवनशैलीचे महत्व सर्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले धन्यवाद आयुष्यात लागू देणार नाही मी अजिं मी बेसरी मी भारताचा नागरिक भारतातील प्रत्येक व्यक्ती मी वेस्ती राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्याचे काटेकोरपणे पालन करील करी। आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहील मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज करण्यासाठी प्रयत्नशीलहून आम्ही पदनांच्या विरोधात आयुष्यभर कायरत राहण्याचा संकल्प करीत आहे मी राष्ट्रगीत राष्ट्रध्वज व राजकट्यांचा आदर करेन जय हिंद